संभाजीनगरच्या सामाजिक कार्यकर्त्या माझ्यासोबत आहेत. त्या सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून प्रत्येक बातमीचे अपडेट्स पाहत असतात. पण सध्या महाराष्ट्रामध्ये जे जातीपातीचे राजकारण चालू आहे, आरोपीची देखील जात काढली जाते, यावरून ते बोलण्यासाठी संभाजीनगरवरून आल्यात. या अगोदर पाहायला गेलं तर एक दोन वेळेस त्या परळीमध्ये आल्या होत्या, मात्र त्यांचा सूर्योदय न्यूज चॅनलच्या टीमचा आणि त्यांचा संपर्क झाला नाही. मात्र आज त्या माझ्यासोबत आहेत. काय नाव तो ताई तुमचं?
अ, माझं नाव फरहीन फरहात आहे आणि मी संभाजीनगरची आहे आणि मी दोन हजार अकरापासून सामाजिक परिस्थितीवर काम करते, पण सगळ्यात जास्त मी दोन हजार बावीसपासून काम सुरू केलेलं आहे. आणि आत्ता तीस चार दोन हजार पंचवीस रोजी मी माननीय मुख्यमंत्री साहेबांना एक पत्र लिहिलेलं आहे की ही जी सामाजिक बिघडती परिस्थिती आहे, हे जे जातीपात चाललेलं आहे, हे ज्या हत्या होत आहेत, महिलांवरील अत्याचार आहे, तर याच्यावर अभ्यास करण्यासाठी एक समिती नेमा. ती समिती नेमून जी आहे नवीन कायदे तयार करा आणि नवीन मार्गदर्शिका समाजासाठी जारी करा, ही मागणी मी या पत्राद्वारे मुख्यमंत्र्यांकडे केलेली आहे. कारण कसं आहे सर, इतकं वातावरण खराब झालेलं आहे, एखाद्या आरोपीने कुठं खून केला, एखाद्या कुठं मारामारी झाली की डायरेक्ट त्या जातीला टार्गेट करतायत, ती जातच खराब म्हणतायत, हे योग्य नाही आहे ना. तर या समाजाला कुठंतरी एक मार्गदर्शिका जारी करणे, नवीन कायदे तयार करणे अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटतं.
कशा जे जातीपातीचे सध्या चालू आहे, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये चालू आहे? तुम्ही संभाजीनगरचं बीडमध्ये येऊन प्रतिक्रिया देतात, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये अशी परिस्थिती बिघडली असं वाटतंय?
हां, मी बीडमध्ये आले याच्यासाठी की आज सगळ्यात जास्त टार्गेट जे आहे बीड आणि परळीला करण्यात आलेलं आहे. हत्या ज्या आहे संपूर्ण महाराष्ट्रात होतात, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संघटित गुन्हेगारी आहे, सगळीकडे जे आहे दोन नंबरचे धंदे चालतात, सगळीकडे सगळी सगळीकडे सगळं आहे. आणि तुमचे कुठले तरी एक बीडचेच एक आमदार म्हणाले होते की कराड गँगची नजर सुंदर मुलींवर असते, ते पोरी उचलून नेतात. तर मला इथं सांगायचं आहे, वंजारी समाजाचा एकही आतापर्यंत केस माझ्या ऐकण्यात आलेली नाही की त्यांनी पोरींना पळून नेलं म्हणून. पोरींना पळून नेते
कोणत्या कोणत्या आमदारांचं स्टेटमेंट?
ते सुरेश धस, मी बातम्यांच्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी पाहिलेले आहेत. तर मुलींना पळवून नेणारी जी आहे पठाण गँग आहे, जी एकोणीसशे ऐंशीच्या दरम्यान मुंबईमध्ये सक्रिय होती आणि त्याच्यातलेच पठाण गँग आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं आहे ते लोक मुलींना उचलून नेतात. सुंदर मुलींवर त्यांची वाईट नजर असते की कराड गँग, वंजारी समाज हे मुलींना हे करतात, असं काहीच नाही आहे. मी स्वतः वंजारी लोकांमध्ये दहा ते बारा वर्ष राहिलेली आहे, त्यामुळं मला पूर्ण बेसिक माहिती आहे. आणि मी पंधरा ते वीस वर्षापासून या समाजाचा मी अभ्यास करते. मी राजकीय कार्यकर्ता नाही आहे, मी सामाजिक कार्यकर्ता आहे.
आता तुम्ही आता तुम्ही म्हणतायत की प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा हत्या ज्या आहेत ते होत असतात, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये हत्या वगैरे झाली अशी काही माहिती वगैरे मागवली?
हां, मी जे आहे लिमगाव पोलीस स्टेशन नांदेड जिल्ह्यामधलं, तिथून मी माहितीच्या अधिकाराखाली हे माहिती मागविलेली आहे. मी त्यांना स्पष्टपणे सांगितलं,
कशी माहितीचा विषय उल्लेखनीय काय केलं होतं?
हां हां त्याच्यामध्ये उल्लेखनीय असं आहे की मी जेव्हा त्यांना माझा अर्ज दिला होता तर मला तिथल्या पी आय साहेबांनी विचारलं की तुम्ही ही माहिती का मागवता, तर मी त्यांना स्पष्टपणे सांगितलं की सर, हे वातावरण अत्यंत खराब झालेलं आहे. संतोष देशमुख यांची जी हत्या झाली त्याचं राजकारण केलं जात आहे, अत्यंत क्रूर हत्या म्हणण्यात येत आहे. तर त्याच लेवलच्या ज्या क्रूर हत्या झालेल्या आहेत आपल्या तुमच्या विभागामध्ये, मला त्याची माहिती द्या. तर त्यांनी मला हे पत्र दिलेलं आहे. याच्यामध्ये दोन हजार पंचवीसपर्यंत जे आहे त्यांनी मला दहा वर्षाच्या रेकॉर्डमधून काढून दिलं. तेरा हत्या ज्या आहे अत्यंत क्रूरपणे झालेल्या आहेत, ज्याची बरोबरी आपण संतोष देशमुख यांच्या हत्येच्या याच्यामध्ये आपण करू शकतो किंवा त्याच्यापेक्षा जास्त क्रूर पद्धतीने या हत्या झालेल्या आहेत. ॲक्च्युली मला पूर्ण नांदेड जिल्ह्याची काढायची होती, पण मला तसं मिळालं नाही, हे मिळालं.
बीडची वगैरे काढली तुम्ही?
बीडची मला काढायची आहे सर, बीडची मला काढायची आहे. कारण कसं तुम्ही बीडलाच टार्गेट करून टाकलेलं आहे, तर बीडमध्ये गुन्हेगारी नाही आहे, गुन्हेगारी पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. अहो, सरकारी कार्यालयापासून गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत जे आहे संघटित गुन्हेगारी चालते. खेडेगावामध्ये संघटित गुन्हेगारी चालते. एखाद्या व्यक्तीकडून काही चूक झाली, एखाद्या व्यक्ती त्या गावाच्या विरोधात गेला की पूर्ण गाव मिळून त्याला मारतं.
पण याच्यामध्ये तुम्ही म्हणतायत की ज्यावेळेस संतोष देशमुखांना मारलं, संतोष देशमुखांची क्रूरता जी आहे ती खूप वेगळी पाहायला मिळाली आणि तुम्ही त्याची तुलना जी आहे ते नांदेडमधल्या घटनांशी करतायत. मात्र संतोष देशमुखांची खूप विचित्र पद्धतीने त्याला मारहाण केली, त्याच्यानंतर जे काही कृत्य केलं त्याचं कुठेतरी समर्थन होत आहे असं म्हणावं.
हे बघा, कायद्याने बोलण्याचा अधिकार दिला म्हणून काहीही बोलायचं नसतं, सत्य बोलायचं असतं. आणि मी इथं सत्य बोलायला आले. सत्य बोलू नये का माणसानं? सत्य बोललं पाहिजे ना. असं जर लोक असत्याची सा समजा एखाद्या मेंढ्यांचा कळप चालला, त्याच्या मागे पण आपण चा आपण पण चाललो त्याच्यामागे, तर हे चु हे योग्य नाही आहे ना. तर हे बघा, त्यांची हत्या जी क्रूरपणे झाली म्हणतात ना, याच्यापेक्षा भयंकर हत्या मी तुम्हाला सांगते, पुण्यामध्ये आयशा विला नावाचं एक घर आहे. त्या घरामध्ये सोळा सतरा वर्षाच्या मुलीला अनेक लोकांनी बलात्कार करून तिच्या आई वडिलांना आणि तिला जिवंत जाळून मारलं. हे क्रूरता नाही आहे. आणि याच लिमगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मवाडे नावाच्या व्यक्तीला एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये पोलीस रेकॉर्डमध्ये एकशे पन्नास तुकडे आहेत, पण जी जनता म्हणते ना त्याच्यामध्ये त्याचे पाचशे तुकडे करून त्याला मारण्यात आले. ही क्रूर हत्या नाही आहे? हां, मग हे कसं झालं माहिती आहे का, मी एखाद्या समाजाच्या भावना दुखावत असेल तर मी माफी मागते, पण मला सत्य बोलावं लागणार. संतोष देशमुखांच्या हत्येचं जे आहे ना राजकारण करण्यात आलेलं आहे. मला असं वाटतं की स्वतः त्यांचे भाऊ का गप्प आहेत? त्यांच्या भावांनी आवाज उठवायला पाहिजे की माझ्या भावाचं नाव घेऊन तुम्ही राजकारण करू नका म्हणून. त्यांच्या हत्येचं राजकारण चालू आहे आणि त्याच्यामधून जे आहे धनंजय मुंडे वर आणि जो तुमचा कोणता समाज आहे, वंजारी समाज, याला टार्गेट करण्यात येत आहे. आणि मला एक समजत नाही आहे, तुम्ही हिंदू आहेत, तुम्ही हिंदू हिंदूच कसे भांडून घ्यायलेत? एक आधी काँग्रेसचा काळ होता ज्याच्यामध्ये एक विशिष्ट समाजाचे लोक बॉम्ब ब्लास्ट करायचे, दंगली व्हायच्या त्यांच्या. हां, तर आम्ही तेव्हा दहशतीत होतो, आम्ही लहान होतो, आम्हाला वाटलं आता बीजेपीचं सरकार आलं, चला आता ते बॉम्ब ब्लास्ट बंद झाले, आता वातावरण चांगलं झालं. पण परत तीच दहशत चालू झाली ना, आम्हाला भीती वाटायली महिलांना.
संतोष देशमुख यांचे बंधू जे आहेत धनंजय देशमुख, ते पण न्याय हक्कासाठी भांडतायत, ते पण संघर्षामध्ये पूर्ण ते पण सहभागी आहेत.
अहो ते सहभागी आहेत. आणि हे बघा, आरोपी जेलमध्ये आहेत, त्यांना अटक झालेली आहे, त्यांच्या विरोधात जे काही पुरावे आहे कोर्टामध्ये केस चालेल ना, त्यांना जे आरोपींना व्हायची जर आरोप सिद्ध झाला तर ती शिक्षा होईल ना. पण याला राजकारण का करून टाकलं? राजकारण करू नका ना तुम्ही. आणि दुसरे जे आहे बघा, मला एक असं वाट हां
कोण कोण राजकारण करतंय असं वाटतंय?
सगळे सगळे तुमचे जे कोणी परळीचे आहेत ना, जे विरोधक आहेत तुमच्या धनंजय मुंडे यांचे विरोधक आहेत आहे ना, तर ते सगळे लोक जे आहेत त्यांना टार्गेट करण्यासाठी जे आहे विरोध करत आहेत. हां,
परळीतले का फक्त बीड जिल्ह्यातले सगळे?
बीड जिल्ह्यातले सगळे बीड जिल्ह्यातले आहेत आणि जे बाकीचे जे बाहेरचे लोक आहेत ते पण येऊन इथं नाकं खुपसू लागले. आता मला एक म्हणायचं, त्याच्या अंजली नावा दमानिया नावाच्या ज्या कार्यकर्ता आहेत तर त्यांना सामाजिक कार्यकर्ता म्हणू नका तुम्ही. त्यांनी समाजासाठी काय केलं? त्या राजकीय कार्यकर्ता आहेत, समाजासाठी कार्य आमच्यासारख्या ज्या आहेत ना, मी करायला समाजासाठी कार्य. हे बघा, याच्यामध्ये मी ज्या गोष्टी लिहिले ना, महिला आयोगाला नाही, आदिती तटकरे यांना पत्र लिहिलं मी, महिला आयोगाला आधी लिहिलं होतं. याच्यामध्ये ज्या मी मागण्या केल्या ना, या मागण्या महिलांसाठी आतापर्यंत कोणीच केल्या नाही, कोणी विचार देखील केला नाही. आम्ही आहोत समाजासाठी कार्य करणारे. आणि जुन्या काळी ते महर्षी धोंडो केशव कर्वे जे होते त्यांनी समाजकार्य केलेलं आहे. या राजकीय यायल्यात, एखाद्या मंत्र्याला टार्गेट कर, एखाद्या राजकीय गोष्टीविषयी बोल, त्यांना तुम्ही सामाजिक कार्यकर्ता कसं काय म्हणतात? ते अंजली दमानिया इथं येऊन येऊन काही स्टेटमेंट द्यायला, मी म्हणे त्या सुदर्शन घुले,
आता खरं तर पाहिलं गेलं तर तुम्ही संभाजीनगरहून आलात, त्या देखील मुंबईवरून आलात, म्हणजे एखाद्या प्रकरणामध्ये दुसऱ्या व्यक्तीने बोलू नये असं म्हणायचं?
अहो तुम्ही बोला, पण तुम्ही सत्य बोला ना. तुम्ही तुम्हाला समाजाचं तुम्हाला काय माहिती आहे? तुम्हाला देशमुख प्रकरणाचं एक्झॅक्ट काय झालं तुम्हाला काय माहिती आहे? तुम्ही वरवरच्या गोष्टी ऐकून तुम्ही डायरेक्ट तुम्ही धनंजय मुंडेला टार्गेट करायलेत, तुम्ही वंजारी समाजाला टार्गेट करायलेत. हे बघा, मी वंजारी समाजाची नाही, मी मराठा समाजी समाजाची पण नाही, मी एक मनुष्य आहे आणि मी मनुष्यासाठी काम करायले. माझ्या वडिलांनी मला जाती भेद करा मला शिकवलंच नाही, तर लहानपणापासून मी अशीच आहे. तर मला कुठं
आणि संतोष देशमुख प्रकरणातलं नेमकं तुम्हाला काय माहिती आहे?
हे बघा, मला काय म्हणायचं आहे, संतोष देशमुख प्रकरणामध्ये ना वाल्मिक कराडचा संबंध आहे. झालं काय, ते जे घुले आणि जे मुलं आहेत हा आणि वाल्मिक कराड यांचा तिथं काहीच संबंध नाही आहे. हा, दुसरी गोष्ट, ते जे मुलं आहेत सुदर्शन घुले वगैरे जे मुलं आहेत ते आता बघा, ते समजा चला खंडणी मागायला गेले ते तिथं, ठीक आहे, ते गेले तर तिथं त्यांना मारहाण करण्यात आली. त्यांनी तिथं जर काही केलं हो केलं ना तर कंपनीचं जे मॅनेजमेंट आहे, तिथले जे गावकरी आहेत त्यांनी त्यांना पोलिसात द्यायला पाहिजे होतं. त्यांनी त्यांना इतकी जबर मारहाण केली, ते व्हिडिओमध्ये दिसतंय, त्यांना लाकडानं असं दनादन मारतायत आणि मग त्या पोरांना एवढं मारल्यावर त्यांचे व्हिडिओ व्हायरल केले गेले. मानसिकता
तुमच्याकडे आहेत तसे काही व्हिडिओ वगैरे मारताना?
मार हा आहे ना माझ्याकडे एक एक चॅनल आहे, हिंदी मोठं चॅनल आहे मुंबई तक म्हणून, त्यांनी तो पूर्ण व्हिडिओ टाकलेला आहे. तो व्हिडिओ आहे ना माझ्याकडे, मी बघितला ना, म्हणून तर मला ही गोष्ट कळाली. त्याला इतकं तुम्ही मारलं आणि मारून त्याचे व्हिडिओ व्हायरल केले. बघा, आता तो सुदर्शन घुले आहे, राईट, त्या मुलाला एक नेता बनायचं होतं, काहीतरी समाजामध्ये करायचं होतं, एक जवान मुलगा, तो मुलगा स्वतःसाठी काही करत आहे, मग त्याच्या कार्यामध्ये तुम्ही व्यत्यय आणला तर त्यानं तुम्हाला म्हणजे त्याची मानसिकता बिघडणार की नाही? इतकं तुम्ही त्याला, मी आता मी इथं आले, आता मी तुमच्या समोर बाईट द्यायले, मला जर येऊन इथं कोणी दनदन दनदन माझे केस धरून मारले तर माझ्या मनावर काय परिणाम होईल? होईल की नाही? तसं त्या मुलासोबत झालं. आणि त्यांना त्याची जी आहे हत्या वगैरे काहीच करायची नव्हती. या पोरांनीच काय केलं, त्यांना मारहाण केली आणि मारहाण करून जिवंत असतानाच त्यांना सोडलं. हे त्यांच्या वकिलांनी सांगितलं, मी वकिलांना पण भेटून आले. त्यांना तिथं सोडल्यावर नंतर त्यांचा
कुणाच्या वकिलांनी सांगितलंय?
सुदर्शन घुले त्यांच्या वकिलांनी त्यांना जिवंत सोडल्यानंतर त्यांची मृत्यू झालेली आहे. आणि यांना जर त्यांची हत्याच करायची असती ना तर यांनी चाकू तलवारीने केलं असतं आणि असे समोर येऊन केलं नसतं ना, लपून केली असती हत्या. करतात ना आजकाल, चाललं ना, सुपारी देऊन टाकेल ना, अशा प्रकारे यांनी हत्या केली असती. यांना हत्या करायची नव्हती, त्या मारहाणीमध्ये तसं झालं. आणि हां, सगळेजण काय म्हणालेत की लघवी केली तोंडावर, लघवी केली ना त्यांनी तर अरे तुमचा समाज चुकीचा आहे, तुमच्या बीडमध्ये ही प्रथा आहे. मी अशा काही घटना ऐकल्या, तिथं काय करतात, उचलून नेतात, मारतात आणि तोंडावर लघवी करतात. कुठंतरी तुमच्या समाजाचा परिणाम झालेला आहे ना, ते मुलं पण तुमच्या समाजाचे घटक आहे ना.
कोणकोणत्या घटनामध्ये असं डायरेक्टली तुम्ही
आता हे बघा, ते एक काहीतरी खिंडकरची एक आली होती घटना, खिंडकर घटनेमध्ये पण त्याला एका व्यक्तीला उचलून नेऊन मारलं होतं, तिथं पण त्या व्यक्तीच्या तोंडावर लघवी केली गेली. म्हणजे अशा कसं असतं ते अंदाजा येऊन जातो आपल्याला. याचा अर्थ असा आहे की बीडमध्ये जे आहे असे तिथली सामाजिक परिस्थिती अशी आहे की लघवी करणे, मारणे असे प्रकार करतात. तर ते मुलं तुमच्या समाजाचे घटक आहेत, त्यांनी खून करून चुकीचं केली, आपल्याला कोणाचा जीव घ्यायचा अधिकार नाही आहे. पण त्यांच्या मारहाणीमुळं जर त्यांचा मृत्यू झाला असेल आणि हे जर कोर्टामध्ये सिद्ध झालं तर बिलकुल त्यांना शिक्षा मिळेल. पण हे पण चुकीचं आहे ना. हे बघा, जे जन्म दिलेले आईबाप आहेत ना, ते आपल्या मुलीनं जर प्रेमविवाह केला तर त्या मुलीची हत्या करतात आईबाप मिळून. आईबापापेक्षा प्रेम करणारं कोणतं नातं असतं का? हां, मग आता त्यांना म्हणजे आईबापांची कुठेतरी मानसिकता बिघडते ना, तशीच मानसिकता या मुलांची बिघडली. चूक दोघाकडूनही झाली. त्याच वेळेला कंपनीने, गावकऱ्यांनी यांना पोलिसांकडे द्यायला पाहिजे होतं की ह्यांनी येऊन आमच्या कंपनीमध्ये मारहाण केली म्हणून. आणि या पोरांनी पण त्यांची हत्या नाही करायला पाहिजे होती, म्हणजे थोडंसं मार, एवढी मारहाण नाही करायला पाहिजे होती त्यांना. चूक दोघांकडनंही झाली असं माझं म्हणणं आहे. आणखी एक दुसरी एक गोष्ट म्हणायची होती की संतोष देशमुख आणि खंडणीचा काहीच संबंध नाही. हे कशावरून समजतं? ते ज्या मारहाणीचा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये स्वतः संतोष देशमुख म्हणत आहेत की तू माझ्या गाववाल्याला मारतो म्हणून ती मारहाण चालू होती. नाहीतर ते संतोष देशमुख ओरडून बोलले असते ना, खंडणी मागायला येतो, खंडणी मागतो असं म्हणून त्यांनी मारहाण केली असती ना. पण ते म्हणतायत की माझ्या गाववाल्याला तू मारतोस का म्हणून ती मारहाण चालू होती. आणि कसं आहे, बिचारे संतोष देशमुख शहीद झाले, त्यांचा आत्मा गेला देवाकडे, तो सुरक्षित आहे. पण आपण माणसं इथं कशाला त्यांचं नाव घेऊन राजकारण करायलेत? हां, असं म्हटलं ना तर मग ज्या एखाद्या विशिष्ट समाजाकडून मुस्लिमांची हत्या झालेली आहे, बौद्ध समाजाची हत्या झालेली आहे, आणखी इतर समाजाची हत्या झालेली आहे, आत्ताच तुमच्या बीडमध्ये ते ढाका नावाचं कोण आहे मुलगा, त्याची हत्या झाली, मग त्या पण समाजानं उठाव का की तुम्ही आम्हाला जातीवरूनच मारलं म्हणून? हं? आणि कधी बघा, जात जात फक्त एका लेवलला असते, माणूसच माणसाच्या कामाला येतो, कोणी जात बघून मारत नाही. काहीतरी वैयक्तिक बिघडतं, काहीतरी होतं, मग नंतर या बाकीच्या गोष्टी येतात. संतोष देशमुखांना जर तुम्ही म्हणतायत की मराठा आहे म्हणून मारलं, तर मग याच्यामध्ये कुठं ना कुठं जरांगे पाटील यांचा देखील जिम्मेदार आहे. का जिम्मेदार आहे? कारण ते जाती म्हणजे ते असे जातीविरोधी ते बोलायलेत ना, ते जातीवाचक शब्द ते वापरायले, माझा मराठा माठा माझा मराठा समाज, माझा मराठा समाज, अशा प्रकारे त्यांनी जे वातावरण याच्यामुळं काय व्हायलं, ठीक आहे ते चांगल्यासाठी बोलत असतील, पण समाजामधले जे काही वाईट प्रवृत्तीचे लोक असतात ना, ते त्याचा चुकीचा वापर करायलेत. मग जर संतोष देशमुखांना मराठा आहे म्हणून मारलं असेल तर मग कुठंतरी जरांगे पाटील देखील दोषी आहेत, त्यांच्यावर पण गुन्हा दाखल करा. मग जसं तुम्ही म्हणतायत ना, ह्या पोरांनी मारलं तर मुंडे दोषी आहेत, मुंडेंना गुन्हा दाखल करा, मग त्यांच्यावर पण गुन्हा दाखल करा, आहे की नाही?
बाकी जे तुम्ही नांदेडची माहिती मागवली, मात्र आता बीड जिल्ह्याची माहिती काही मागवणार किंवा बीड जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीच्या हत्या वगैरे झाल्यात ती कधी माहिती वगैरे मागवणार?
हां सर, मला ती पण माहिती मागवायची आहे थोडीशी. मी माझे काही काम असतात, आम्ही कसं सर, आम्ही समाजकार्य करतो म्हणजे घरदार सोडून असं आम्ही निघत नाही. महिलेसाठी आधी आवश्यक आहे, आधी आपलं घर दार सगळं बघणं, मग नंतर या कामासाठी वेळ काढणं. तर माझे ते कामं वगैरे संपल्यावर मी या महिन्यात किंवा पुढच्या महिन्यामध्ये बीड जिल्ह्याची पण मी माहितीच्या अधिकाराखाली माहिती मागवणार आहे. आणि मला एक सरकारला असं म्हणायचं आहे की हे जे वातावरण खराब झालं ना, तर याच्यामुळे वंजारी मराठा समाजाची दंगल उद्भवू शकते किंवा ओबीसी मराठा समाजाची दंगल उद्भवू शकते. तर सरकारनं जे आहे लवकरात लवकर उपाययोजना करून जे आहे या परिस्थितीवर नियंत्रण मिळवावे. अरे आरक्षण ठीक आहे, मराठ्यांना मिळालं ना आरक्षण ठीक आहे, ओबीसीमध्ये मिळालं त्यांना, सरसकट मराठा म्हणून त्यांना आरक्षण मिळालं नाही आहे. जे कुणबी आहेत ते कुणबी खरंच मागास असतात, कुणबींना आरक्षण मिळालं तिथपर्यंत ठीक आहे, पण त्याच्या नावावर जे राजकारण चाललं की नाही जातीपातीचं, ते अत्यंत चुकीचं आहे. आता वंजारी समाजाचं, वंजारी समाज देखील मागास आहे, म्हण म्हणायलेत ना वंजारी समाजानं आरक्षण खाल्लं, त्यांचं आरक्षण काढा, तशी काहीच गरज नाही आहे. वंजारी समाज पण मागासच आहे. फक्त जे गोपीनाथ मुंडे आले त्यांच्यामुळं काय झालं, समाजामधले काही व्यक्ती जे आहेत प्रस्थापित झालेत, त्यांनी लोकांना पैसा दिला, गोपीनाथ मुंडेंनी भरपूर मदत केली, त्याच्यामुळं लोकांना कामं दिले, कंत्राट दिले, त्याच्यामुळं वंजारी समाजाचे लोक काही वर आले. वंजारी समाज देखील मागास आहे, त्यांना ही नाही तर ती कॅटेगरीमध्ये त्यांना बसवावंच लागतं आणि त्यांना ती भेटतेच कॅटेगरी. तर माझं मुख्यमंत्री साहेबांना असं म्हणणं आहे, साहेब तुम्ही एक अभ्यासू आहात, संस्कारी व्यक्ती आहात, तर तुम्ही जे आहे ह्या सामाजिक परिस्थितीवर नियंत्रण मिळवा, नाहीतर दंगली करून हे लोक एकमेकांना मारून मरतील आणि याच्यामध्ये सगळ्यात जास्त नुकसान महिलांचं होईल, महिला विधवा होतील, महिलांचे मुलं बिना आईबापाचे राहतील. हे खूप म्हणजे खूपच बिकट परिस्थिती निर्माण झाली सर असं वाटतं. तुम्ही जर फेसबुक ओपन करून पाहिलं, आई बहिणीवर इतक्या घाण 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 शिव्या, आम्ही महिला आहोत तर आमच्या मनाला इतका त्रास व्हायला ते वाचून, आई मी तुझ्या आईला, अरे रे सर मी तर म्हणू शकत नाही, इतकं लाजीरवाण्या हे सगळं चालू आहे. तर याच्या ठीक आहे ते फेसबुकला करायलेत, पण याच्यामुळं काय व्हायला, वातावरण खराब व्हायला. आता आता मी एक समजदार आहे, मी ते वाचून मी भयकत नाही, ठीक आहे, पण एखादे जे कवळ्या मनाचं असेल कोणी किंवा कमी बुद्धीचं असेल तर ते फेसबुकवर बघून त्याचं डोकं फिरतं ना, आणि त्यानं जर उठून कोणाचा खून करून टाकला तर त्याची जिम्मेदारी कोण घेणार? हां, घेणार का कोणी जिम्मेदारी त्याची? कोणी घेणार नाही. त्यामुळे जे आहे या वातावरणाला कंट्रोल करणं मुख्यमंत्री साहेबांनी, सरकारने अत्यंत गरजेचं आहे.
असं मला वाटतं.
बाकी काही सध्या आरक्षणावरून वेगवेगळ्या चर्चांना उधाण येते, या संदर्भात काही बोलायचं?
हे बघा सर, एक म्हणायचं आहे की मराठा जे क्षत्रिय मराठा म्हणतात ना, हा समाज खूप सधन आहे. हं? तुम्ही बघा ना, आणि एक आपण जेव्हा समाजामध्ये जेव्हा लोक बघतो ना, तेव्हा जे मराठा क्षत्रिय समाजाचे लोक आहेत ना, तुम्ही बघा सर, त्यांचे घरदारं पण चांगले असतात आणि ते लोक इतके समाधानी असतात ना. दुसरी गोष्ट, खंडणी या प्रकारामध्ये, लाच घेण्याच्या प्रकारामध्ये मराठा समाज तुम्हाला आढळणार नाही, त्यांच्यावर तुम्हाला जास्त गुन्हे आढळणार नाही. का नाही तर ते लोक खाऊन पिऊन खूप सुखी आहे. आता राहिली गोष्ट त्यांचा प्रॉब्लेम काय यायला, त्यांच्याकडे आधी जे खूप शेती होती ती शेती त्यांची कमी झाली आहे ना, तर आता काय व्हायला, कमी शेती झाली आणि कुटुंब जास्त झालं, मग त्यांना खरं प्रॉब्लेम ते आहे. आणि हे जे कुणबी जे असतात, कुणबी मराठ्यामध्येच नाही, कुणबी जे आहे प्रत्येक जाती धर्मामध्ये नोंदी निघाल्यात ना, तशा मुसलमानांच्या नोंदी निघाल्या, जैन लोकांच्या नोंदी निघाल्या, तर कुणबी म्हणजे शे लोकांच्या शेतात काम करणारे कुणबी, त्यांना मिळालं ओबीसीमध्ये ते ठीक आहे, त्याला कोणी विरोध पण करू नये. कुणबींना आरक्षण मिळालं ना चांगलं झालं, ते कोणी विरोध करू नये. पण मला काय वाटतं, आपली गरिबी दूर करण्यासाठी फक्त आरक्षणच हे आहे का? आपल्या समजा उदाहरणार्थ मराठा समाजामध्ये सगळ्यात जास्त साखर कारखाने त्यांचे, मोठे मोठे बिअर बार हॉटेल त्यांचे, मग हे श्रीमंत मराठे आहे ते गरीब मराठ्यांना मदत का करत नाही? आर्थिक मदत करा ना तुम्ही. तुम्ही आर्थिक मदत करत नाही, फक्त एकमेकांना भडकवणं, जातीवाद करणं हेच चालू आहे. तुम्ही आर्थिक मदत करा. आणि दुसरी गोष्ट, जे वंजारी समाजाला टार्गेट केलं जात आहे, तर वंजारी समाजाला पण आरक्षण पाहिजे. वंजारी समाज मागास आहे, मी बघितलेला आहे, मागास समाज आहे तो. आणि हे म्हणतात ना की वंजारा आणि बंजारा एक नाहीत, तर त्याचं कसं आहे माहिती आहे का, तुम्ही जर असं पाहिलं ना, वंजारा बंजारा वेगळं दिसणार, बोली भाषा वेशभूषा, पण तुम्ही जर डीपमध्ये जाऊन जर काही पाहिलं ना, तर दोन्ही समाज कुठंतरी एकाच रँकमध्ये येतात. म्हणजे दोन रोड चाललेत, हा एक रोड ते एक रोड, अशा प्रकारे दोन्ही समाज एकाच रँकमध्ये येतात. तर कोणी कोणाच्या आरक्षणाला विरोध करू नये. आणि दुसरी गोष्ट, आता जे हैदराबाद गॅझेट म्हणालेत की नाही सगळ्यांना द्या, तर सरकारनं करावं ना. तुम्ही एकाला दिलं ना आरक्षण हैदराबाद गॅझेटनुसार, सगळ्यांनाच तुम्ही देऊन टाका ना. हे वाद वाढवू नका. सरकार सगळं करू शकते, सरकारला या परिस्थितीवर नियंत्रण आणणं खूप गरजेचं आहे, नाहीतर दंगली होतील, दंगली होऊन लोक मरतील, असं माझं म्हणणं आहे.
म्हणजे जरांगे पाटील आता जसं की धनंजय मुंडेंचं तुम्ही मा- नाव घेतलं, कुणा कुणाला टार्गेट करतायत असं तुम्हाला वाटतंय?
ते जे आहेत ना, एक तर ते फडणवीस यांना टार्गेट करतायत. आता फडणवीस साहेबांनी दिलं ना त्यांना आरक्षण, झालं ना आता, तरी ते आणखी दुसरे मुद्दे काढत आहेत त्यांना टार्गेट करण्यासाठी. हे बघा, सरकारला विरोध करावा. आता मी देखील, मी जे काम करायला ना, माझं पण सरकारला विरोध आहे, माझ्या मागण्या मान्य करत नाही.
कालचं दसरा मेळाव्यातलं त्यांच्या भाषणावरून काय वाटतं?
हा दसरा मेळाव्यामध्ये पण त्यांनी काहीतरी असे प्रक्षोभक वक्तव्य केले वंजारी समाजाला हे करून, की ते अत्यंत चुकीचं आहे. सरकारनं अशा लोकांवर गुन्हे दाखल करा नाही. बघा, मी असं नाही म्हणत त्यांच्यावर, धनंजय मुंडेंनी त्यांच्या दसरा मेळाव्यामध्ये एक तरी तसं प्रक्षोभक वक्तव्य केलं का? त्यांनी जर केलं असतं तर आम्ही म्हटलं असतं त्यांच्यावर पण गुन्हे दाखल करा म्हणून. तुम्ही हिंदू लोक आहेत, तुम्ही हिंदू जर एकमेकांमध्ये असे भांडू लागले, एकमेकांना असे उचकवू लागले, तर समाजाचं कसं होईल मग? तुमची संख्या सगळ्यात जास्त आहे ना, आणि दुसरी गोष्ट की जरांगे पाटील जे आहेत ना, ते जे म्हणतात की नाही माझा मराठ तुमच्या आपल्या पोरींना जगू दे देना गेलेत, त्यांच्या मुलींना कोण जगू देना गेलेत. आज सुद्धा ग्रामीण भागामध्ये मराठा समाजाचंच वर्चस्व आहे आणि काही मराठे लोक बिचारे इतके चांगले आहेत, सगळ्या जाती धर्माला घेऊन चालतात ते, तर कोणीच त्यांना त्रास देत नाही. त्यांचीच ग्रामीण भागामध्ये सगळीकडे त्यांची सत्ता. हे जे जरांगे जे आहेत ना, कुठंतरी मला असं वाटतं की भावनिक जे आहे ते मराठा समाजाला हे करत आहेत, भडकवत आहेत ते. तर
लक्ष्मण हाके पण बोलतायत त्यांच्या पण समाजावर.
लक्ष्मण हाके एवढं कुठं भडकाऊ बोलत आहे? त्यांनी फक्त एक काय बोललं होतं की लग्नाचं, ते तर त्यांनी हे बघा लग्नाची मागणी रास्त आहे की तुमच्या मुली आमच्या मुलांना द्या, आम्ही अकरा क्वालिफाईड मुलं देतो, याच्यामध्ये चूक काय? तू तुमच्यावर डिपेंड आहे. तुम्ही म्हणा ना नाही आम्हाला आमच्या मुली नाही द्यायच्या, त्यांनी का चुकीचं बोलले का महिला मुलींबद्दल? आम्हाला तर वाटलं नाही बाबा. त्यांनी जर काही दुसरं काही चुकीचं बोललं असतं तर तुम्ही बोलायचं असतं. त्यांनी लग्नाला मागणी घातली, तुम्ही म्हणा आम्हाला
या वक्तव्यावरून गुन्हे देखील दाखल झाले त्यांच्या.
तेच ना. तर असे का करायलेत? एकावर गुन्हे दाखल करायचे, एकाला सूट द्यायची अशी का? आता जे दसरा मेळाव्यामध्ये जे बोलणं झालं ना प्रक्षोभक, त्याच्यानुसार जरांगे यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. समाजामध्ये तेढ निर्माण करायला ते. धनंजय मुंडेंनी कुठं तेढ निर्माण करणारे बोलले का? बोलले का? तुम्ही बघितलं का? मी तर नाही बघितलं. मी त्यांची एवढे बघत राहते, कुठंच मला दिसलं नाही. तर आम्ही मी बोलले असते की त्यांच्यावर पण गुन्हे, मी तर परळीमध्ये आहे, मी बोलले असते त्यांच्यावर गुन्हा दाखल करा, कारण सत्य तर बोलावंच लागणार ना सर. असं जर सगळेजण भिवून, मला सर तुम्हाला सांगते, माझी बाईट घेण्यासाठी वंजारी पत्रकार पण भिवू लागले अक्षरशः बीडमध्ये. नको मॅडम वातावरण खराब झालं नको म्हणे. आणि वंजारी समाजाची पण अशी धारणा झाली की संतोष देशमुख यांना त्या मुलांनी खरंच क्रूरपणे मारलं. जर वंजारी समाजाचीच अशी भावना झाली तर मग इतर समाजाची कशी भावना झाली असेल? म्हणजे वातावरण किती खराब करून टाकलं, किती खराब झालं हे वातावरण. हे सरकारला काहीतरी करावं लागणार, नाही तर मी आणखी डबल डबल म्हणाले मी, दंगली होऊन हे एकमेकांना खून करून मारून हे करून टाकतील हे लोक, सगळं सगळं खराब करून टाकतील.
ओके, धन्यवाद. हे होते संभाजीनगरच्या सामाजिक कार्यकर्ते आणि यांच्या आलेल्या प्रतिक्रिया मात्र काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का ते ज्यावेळेस बीड जिल्ह्यामधले जे हत्याच्या प्रकरणाची ते खून प्रकरणाच्या माहितीचे अपडेट्स ज्यावेळेस मागवते माहिती अधिकाराच्या माध्यमातून, त्यांना बीड प्रशासनाकडून पोलीस प्रशासनाकडून काय माहितीला किती विलंब लागू शकतो ते माहिती देताल का देतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, सूर्योदय मीडिया, बीड, परळी.